हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे अनंत च चतुर्दशी. तर सगळ्यांना अनंत चतुर्दशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज जे काही गणपती आहेत ते आज विसर्जन झालेले आहेत. पण आमच्याकडे कसं असतं, जास्ती काही गणपती नसतात, थोडेफारच असतात आणि जे सगळे असतात ते पाच सात दिवसाचे असतात, ते विसर्जन होतात. तर आज त्यांचं विसर्जन आहे. आणि ठीक आहे, आज पाऊस अजिबात नाही आहे. सो गेल्या वेळेस पाच दिवसांचे जे काही गणपती होते त्यांना भयंकर पाऊस होता, पण ह्यावेळेस आज आज अजिबात म्हणजे क्लायमेट बऱ्यापैकी आहे. तर ना मी आज तुम्हाला म्हणजे काल जे तुम्हाला दाखवलं की नुकतेच दोडके म्हणजे शिराळे पडायला स्टार्ट झाले आहेत फुलातून. तर असाच जर माहोल असेल ना किंवा असाच जर पाऊस असेल ना तर जी काही फळं आता लागणारी आहेत ना ती चांगली लागतील आणि जीव लागेल त्यांना आणि कुसणार नाहीत. आणि त्याच पद्धतीने जसं मी काल तुम्हाला दाखवलं की शिराळी लागली आहेत, तर त्याच पद्धतीने आता भोपळ्यालासुद्धा फुलं यायला स्टार्ट झालेली आहे. सो भोपळ्याला जशी नॉर्मल फुलं येऊन गेलेली आहेत, पण आता फळं घेऊन जी फुलं येतात ती पण आलेली आहेत. तर छोटे छोटे भोपळेसुद्धा लागायला स्टार्ट झालेले आहेत. पण मी त्याचबरोबर आज ना तुम्हाला छानपैकी एक कुंडीमध्येच तुम्ही ती वेल तयार करू शकता. ती कुठली तर मी तुम्हाला नंतर दाखवणार आहे, पण त्याआधी तुम्हाला हे दाखवते. फुलं यायला भोपळा जे आहे त्याला फुलं यायला स्टार्ट झालेले आहेत आणि काही काही जणांचे भोपळे लागलेसुद्धा एवढे एवढे झालेले आहेत सुद्धा. तर चला दाखवते तुम्हाला. आणि हे भोपळ्याचा जो काही शेप आहे, जो काही आकार आहे तो वेगळा आहे. तो
तर तुम्हाला मी याआधी पण वेल दाखवलं होतं कसं काय होते. बघा सगळीकडे वेल झालेले आहेत आणि नॉर्मल फुलं पण येऊन गेलेली आहेत. तर आता जी फळं घेऊन येणारी फुलं आहेत ना ती ही बघा. तर ही बघा फळ आता आलेलं आहे, म्हणजे तो एक दोन दिवसानंतर ना ही जी हे जे फूल आहे जे फळ घेऊन आलेलं आहे ते. आणि हे जे भोपळे आहेत ना ते असे थोडे लांबवाले असतात ना ते त्या म्हणजे ते त्या शेपचे आहेत. काही भोपळे तुम्ही बघितले असेल असे बसके वगैरे पण असतात. तर हे बघा हे ना एक फूल काल येऊन गेलेलं आहे. सो मी कालच हे बघितलं होतं. तर हे बघा एक फूल येऊन गेलेलं आहे. आता हे धरेल की नाही आपण सांगू शकत नाही, पण जर पाऊस नसेल तर हे छान धरेल, कारण की ह्याचा जो काही हे सो ह्याचा काही जो काही देठ आहे ना तो चांगला आहे, मजबूत आहे. तर बघूया धरतो की नाही. त्याच्याबरोबर खालीच इथे पण एक आहे बघा, हा धरू शकतो, पण पाऊस जर जास्त पडला ना तर धरेल, कारण की ह्याचं फूल येऊन गेलं आहे. सो चांगला जोरावरती आहे. तर असे बघा आता भोपळे लागायला स्टार्ट झाले आहेत. आणि ना ही जी वेल आहे ना ती एकदम प्रॉपर म्हणजे चांगली अशी तयार आहे, म्हणजे अशी एकदमच नाजूक वगैरे नाही आहे. त्याची पण पानं वगैरे मस्तपैकी आहेत. तर आता ही हळूहळू ना ह्याला फुलं पण यायला स्टार्ट झाली आहेत, जी फळ घेऊन येणारी फुलं असतात ती. तर आता तरी ह्याच्यावरती दोन भोपळे मला दिसत आहेत, म्हणजे हे काल एक येऊन गेलेलं आहे फूल आणि हे एक येईल, हे उद्या किंवा परवा उमळू शकतं किंवा उद्याच पण येऊ शकतं. तर अशा पद्धतीने आता भोपळे लागायला सुरुवात झालेली आहे. सो बघूया किती धरतील काय धरतील. तर इथे तरी एक दिसतंय बऱ्यापैकी झालेलं आहे. आणि ही बघा आता नॉर्मल फुलं जी आहेत ना ती पण यायला स्टार्ट झालेली आहे सगळीकडे. ही पहिली नॉर्मल फुलं असतात आणि मी तुम्हाला बोलली होती की ह्याची भजीसुद्धा केली जाते, तर ह्यांची भजी पण होते. आणि आता सगळीकडे तुम्हाला वेलींवरती बघायला मिळेल. बघा इथे एक आहे, त्या साईडला पूर्ण एका जी काही वेल आहे तिला आहे.
आणि ही जी फुलं पहिली येतात आणि ही जी फुलं येऊन गेली ना की मग डायरेक्ट ही फळवाली जी काही फुलं आहेत ती. तर आता भोपळे पण लागायला सुरुवात झालेली आहे, फुलं यायला झाली आहे म्हणून. बघूया किती काय लागतात, कसे लागतात. हे तरी आहे, बघूया हा जर छान झाला तर मी तुम्हाला दाखवेन कसं काय होईल तो. सो चला आता तुम्हाला जे मेन आहे ते दाखवते झाड. तुम्ही पण ती वेल घरच्या घरी तयार करू शकता कटिंग करून वगैरे. तर चला दाखवते. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात म्हणजे विलंब करू नका, लगेच सबस्क्राईब करा. आणि मेन म्हणजे ना आजचं क्लायमेट बघा, थोडं ना असं वातावरण थोडं असं डॅमेज आहे, म्हणजे एकदमच क्लिअर नाही आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये पण थोडंसं ब्लर दिसेल. तर थोडंफार म्हणजे त्याप्रमाणे आहे वातावरण, पण पाऊस नाही आहे, ते एक चांगलं आहे. त्याच्यामुळे विसर्जन पण मस्त होईल. आणि खूप म्हणजे सगळीकडे पसरलं हे वेल जे आहे ना बघा, सगळीकडे पसरलेले आहेत. आणि ह्याच्यावरतीच नुकतेच आता भोपळे पडायला स्टार्ट झालेले आहेत. सो चला आता कुंडी दाखवते तुम्हाला, कुंडीमध्ये तुम्ही कुठल्या वेली तयार करू शकता ते पण दाखवते. तर हे बघा, मगाशी मी सांगितल्याप्रमाणे की मी तुम्हाला बोललेली एक कुंडीमध्येच तुम्ही वेलीसुद्धा तयार करू शकता आणि तुम्ही जिथे तुम्हाला लावायचे तिथे लावू पण शकता किंवा कुंडीमध्ये जरी ठेवलं तरी काही हरकत नाही. आणि ह्या ज्या कुंड्या असतात ना त्यांना खालून छोटे छोटे होल असतात, जेणेकरून जे काही पाणी आपण झाडाला घालतो म्हणजे असतात, तर पाणी जे काही आपण झाडाला घालतो ना ते झिरपून जाण्यासाठी, कारण की जर ह्याच्यामध्ये पाणी साचून राहिलं कुंडीमध्ये ना तर मग ते जे झाड लावलेलं जे झाड असतं ते खराब होतं. म्हणजे काय होतं तर त्याची जी मुळं असतात ती सतत पाण्यात राहतात आणि पाण्यात राहिली की मग ते खराब होतात आणि मुळं खूप नाजूक असतात तर ती लगेच खराब होतात. तर ह्याच्या खाली म्हणजे ह्याच्या खाली ना छोटे छोटे होल असतात, ते आपल्याला पाडायचे असतात आणि जेणेकरून आपण पाणी जेव्हा घालतो झाडांना त्यातलं अर्धं पाणी झिरवून जात म्हणजे झिरपून जातं खाली आणि उरलं झाड झाडांना मिळतं. आता हे काय आहे ते पण तुम्हाला मी सांगते की तुम्हाला माहिती आहे की ह्या वेली आहेत. सो ही वेलींची सगळी काही दिसतात ना तुम्हाला, तर ही वेलींचे हे लावलेले आहेत. थोडक्यात काय तर वेली कट करून लावलेल्या आहेत. आता ह्या कसल्या आहेत ते पण मी तुम्हाला सांगते. तर हा बघा तुम्ही पण करू शकता, म्हणजे थोडक्यात एक छोटा एक्सपेरिमेंट म्हणून तुम्ही करू शकता. आणि ह्याला चांगला हे पण आला ते पण दाखवते बघा तुम्हाला. तर हे कसलं आहे तर काळी मिरी तुम्हाला माहिती असेल की काळी मिरी आपण काय करतो, वाढली तर खूप सारी वाढते आणि आपण अशा ठिकाणी त्याला सोडतो की जिथे झाडं मोठमोठी आहेत. आमच्याकडे तरी मी तुम्हाला ह्याआधी खूप म्हणजे व्हिडिओजमध्ये मी सांगितलं, ह्याच्यावरती आपला व्हिडिओ पण आहे चॅनलवरती, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला मी सांगितलं होतं की ह्यांना थोडक्यात काय तर ह्यांना हे लागतो म्हणजे एका झाडाचा आसरा लागतो, जेणेकरून त्या वेली त्या झाडावरती चढाव्या यासाठी. तर आपण आंब्यांवरती फणसांवरती वगैरे सोडतो, ही झाडं मोठी असतात त्याच्यामुळे त्यांनी इझिली वर जातात. पण कधी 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 काय होतं की हे एवढ्या वाढतात ना, खूप वाढतात, त्याच्यामुळे आपल्याला कटिंग करावी लागते. तर आपण कटिंग करतो आणि वेली सगळ्या फेकून देतो, तर ते फेकून नाही द्यायच्या. त्यातलं जर तुम्हाला अजून झाडं तयार करायची असतील ना, बाहेरून आणण्यापेक्षा तिथल्या तिथे झाडं तयार करायची असतील ना तर तिथे जे आपण काही कटिंग करतो ना त्याच्यात ज्या काही चांगल्या एकदम ठसठशीत फांद्या किंवा ठसठशीत ज्या काही वेली आहेत ना तुम्ही त्या कट करून लावू शकता. तर मध्ये मी एक व्हिडिओ टाकला होता गुलाबाचा, गुलाबाच्या फांद्यांचा. त्याच पद्धतीने ज्या काही जून फांद्या असतील ना, जे काही जून वेली असतील ना त्या कट करायच्या आणि तुम्ही कुंडीमध्ये वगैरे लावू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही लावू शकता. आणि हे बघा ह्याने हे लावलेलं आहे कुंडीमध्ये आणि कुंडीमध्ये बघा पानसुद्धा एक आलेलं आहे. आणि त्याचबरोबर बाकी ह्या तीन चार इकडे लावलेल्या आहेत ना त्यांनासुद्धा बघा पालवी फुटलेली आहे. हे बघा इथे एक आलं आहे पान आणि इथे एक आलेलं आहे. तर अशा पद्धतीने दोन ठिकाणी दोन पान आलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही ह्या वेली तयार करू शकता. तर ही कसल्या वेली आहेत तर काळी मिरीच्या वे वेली आहेत. आणि आता काळी मिरीला बऱ्यापैकी ना म्हणजे जी काही फळं असतात काळी मिरीची ती यायला स्टार्ट झालेली आहेत. आणि हे आधी कट करून ह्याच्यामध्ये नुकतीच लावलेली आहे. जर तुम्हाला आत्ताच करायचं असेल तर तुमच्याजवळ समजा घ घराजवळ काळी मिरीचं वेल वगैरे असेल तर तुम्ही कट करून लावू शकता आणि ही अशी बनवू शकता. आणि बघा मस्तपैकी त्याचा रिझल्ट पण इथेच तुम्ही बघू शकता, याला फुटलेले आहेत बघा. ह्याचा डोळा असतो तो डोळ्यामधून ते फुटलेलं, जसं ऊस माहिती आहे ना तुम्हाला, ऊस लावलेला ऊसाला एक डोळा असतो त्यातून ते बाहेर येतं झाड. त्याचप्रमाणे ह्याला पण बघा ह्या डोळा आहे सो डोळ्यामधून हे बाहेर आले, ते पण तसंच आहे. तर तुम्ही अशी तीन चार जरी लावली त्याच्यात एखादं एकदम एकदमच हे असेल म्हणजे कमकुवत असेल तर त्याला येणार नाही. हे बघ त्याच्यामध्ये हे मी बघा हे आहे ते. आणि बाकी ह्या तीन चार आहेत ना त्यांना मस्तपैकी फुटले बघा. याला पण डोळा आहे सो डोळ्यामधूनच बाहेर आलेली आहे पालवी. तर आता अशा प्रकारे पालवीसुद्धा आलेली आहे. आणि हे बघा एका ठिकाणी तर पानसुद्धा आलेलं आहे. तर हे पान कसलं आहे तर हे आपलं काळी मिरीचं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे काळी मिरी किती औषधी आहे, त्याच्यामुळे तुम्ही अशी रोपं तयार करू शकता किंवा जमिनीमध्ये पण सुद्धा लावू शकता. असं काही नाही की कुंडीमध्येच लावलं पाहिजे. सो फर्स्ट टाईम एक्सपेरिमेंट करत असाल तर तुम्ही कुंडीमध्ये सुद्धा लावू शकता. आणि नंतर मग समजा छान झाले तर कुंडीमध्ये काढूनसुद्धा तुम्ही दुसरीकडे लावू शकता. आणि मोस्टली काय होतं आमच्याकडे ह्या साईडला वगैरे ना ह्या झाडांवरती सोडतात पण भोपळींवरती माडांवरती सोडतात जास्ती करून. तुम्हाला बघायला मिळेल, मी व्हिडिओ पण आहे आपल्या चॅनलवरती, शॉर्ट्स पण आहे, तुम्ही बघा त्याच्यामध्ये की ज्या काही भोपळे असतात, माड असतात त्यांच्यावरती जास्त ह्या वेली सोडल्या जातात. तर अशा प्रकारे तुम्ही वेली तयार करू शकता. आणि मस्तपैकी फुटलेसुद्धा आहे बघा. सो ह्या वेली कट करायच्या, एकदम जून असतील अशा जून आणि अशा लावून टाकायच्या आतमध्ये. सो मी आज तुम्हाला दोन गोष्टी दाखवल्यात. एक म्हणजे जे आता भोपळे लागायला स्टार्ट झालेत आपल्या बागेमध्ये, आणि एक म्हणजे ही काळी मिरीची जी काही थो म्हणजे लागवड आहे ती तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. तुम्ही काढून टाकून देण्यापेक्षा तुम्ही असं लावू शकता. जसं की मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला की जसं आपण एखाद्या झाडाची कटिंग करतो, कुठलंही झाड असू दे, तुमचं जास्वंदी असेल, तुमचं गुलाब असेल किंवा अन्य कोणतेही झाड असेल, तुम्ही त्याचे कट करून तुम्ही जमिनीमध्ये जरी लावलात ना तरी धरतात. कारण की कसं असतं, एकदा जर चांगली मजबूत काडी असेल किंवा मजबूत फांदी असेल ना तर लवकर जीव धरते आणि परत त्याला चांगली पालवी येते. आता ह्याला पण बघा, एकदम तसं बघायला गेलात तरी अशा कमकुवत वाटतील तुम्हाला, पण छान त्यांनी जीव धरला आहे आणि त्यांनी पालवी बाहेर फेकलीसुद्धा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा असा एक उपक्रम म्हणजे थोडक्यात एक्सपेरिमेंट करू शकता. जसं मी आधी एक तुम्हाला दाखवलं होतं की कटिंग करून गुलाबं लावली जातात फांद्या कट करून. सो अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा करू शकता. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर चला आता इथे थांबणार असो, असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.